नमस्कार, Sattakaranमध्ये आपलं स्वागत आहे. मराठा समाजासाठी सर्वात मोठा लढा उभा करणारे मनोज_जरांगे पाटील अजूनही आपला लढा चालूच ठेवत आहेत. आपण बघतोय 2.5 वर्ष झाले वेगवेगळे प्रश्न घेऊन मैदानात उतरलेले जरांगे पाटील हे मराठा समाजाला kunabipramanpatra मिळालंच पाहिजे, आरक्षण मिळालंच पाहिजे आणि ते देखील ओबीसीतूनच, यासाठी सातत्याने वेगवेगळ्या पद्धतीची चर्चा असेल, लोकांमध्ये जाऊन वेगवेगळ्या आंदोलनाचे वेगवेगळे जे पद्धती आहेत त्या अवलंबून आंदोलन चालूच ठेवत आहेत. पण या आंदोलनाच्या दरम्यान सरकारसोबत चर्चा करत असताना eknathshinde हे कुठंतरी जरांगे पाटलाच्या आंदोलनाच्या बाबतीत सकारात्मक होते आणि त्याचा त्या दृष्टीने फायदा देखील तसा मिळालेलाच आहे. आपण सातत्याने बघितलं की जरांगे पाटलाच्या आंदोलनासाठी आणि त्या मागण्याच्या अनुषंगाने अनुकूल आहेत eknathshinde आणि शिंदे त्यांनी कुणबी प्रमाणपत्राच्या नोंदी शोधण्याचं काम असेल, एकूण पुन्हा त्याला जोडून उपमागण्या असतील, त्या दृष्टीने काम करत असतानाच त्याचा कुठंतरी आपल्याला देखील फायदा व्हावा आणि कुठलाही मंत्री असो किंवा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री असो, कुठंतरी जातीकडं झुकणं असेल वगैरे किंवा कॅबिनेट मंत्री असतील किंवा राज्यमंत्री असतील, कुठंतरी जातीकडे झुकल्याचं आपण नेहमीच बघितलेलं आहे. त्याला काही अपवाद देखील आहेत. मात्र eknathshinde कुठंतरी मराठा समाजाच्या पदरात काहीतरी माझ्याकडून भलं झालं पाहिजे या भूमिकेतून या आंदोलनाकडे बघत होते आणि आंदोलनाला सकारात्मक प्रतिसाद देत असल्याचं आपण बघितलं. मात्र याच eknathshinde यांच्या शिवसेनेचे एक महत्त्वाचे मंत्री म्हणजे सामाजिक न्यायमंत्री संजय_शिरसाट हे सध्या जरांगे पाटलाच्या निशाणावर आहेत. 2 दिवसापूर्वी परभणी जिल्ह्यातील गंगाखेड येथील धारासूर या ठिकाणी एक चावडी सभा झाली छोटेखानी मनोज_जरांगे पाटलाची आणि त्या सभेमध्ये बोलत असताना मनोज_जरांगे पाटील यांनी जोरदार हल्ला चढवलाय यांच्यावर, संजय_शिरसाट यांच्यावर. आणि त्याच सभेमध्ये बोलत असताना त्यांनी सांगितलं की सामाजिक न्यायमंत्री संजय_शिरसाट यांनी आपल्या अधिकाऱ्यांना सांगितलंय की kunabipramanpatra देत असताना नोंदी सापडतील त्यांना द्या, मात्र तात्काळ देऊ नका, विलंबाने द्या. आणि त्यानंतर ज्यांना कुणबी प्रमाणपत्राचे वाटप झालेलं आहे, ज्यांना मिळालेले आहेत, त्यांची पडताळणी जी करायची तर ती देखील कुठंतरी तातडीने झाली नाही पाहिजे आणि कुठंतरी भरती असेल किंवा काय असेल अशा अनुषंगाने त्यांचं एक ते विधान आहे की लगेच करू नका. आपल्या अधिकाऱ्यांशी बोलत असताना जरांगे पाटलांनी असा संदर्भ दिला की सांगितलं की हे जे मंत्रालय आहे हे मंत्रालय माझ्याकडे आहे आणि तुम्ही अशा पद्धतीनं काम करा. यावर जरांगे पाटील संताप व्यक्त करतायत आणि सांगतायत की मला कधीच वाटलं नव्हतं की संजय शिरसाट हे अशा पद्धतीने वागतील म्हणून. ते सतत आंतरवाली सराटीमध्ये यायचे, कशासाठी यायचे तर ठीक आहे, त्यांना एकनाथ शिंदे यांनी पाठवलेलं असू शकतं किंवा निवडणुकीमध्ये मराठा समाजाचं जे मतदान आहे ते कुठेतरी आपल्या बाजूने गेलं पाहिजे किंवा मराठा समाजाच्या जोडीनंच मराठा समाजाचा विचार करणारे जे काय मतदार आहेत इतर पण जातीचे ते देखील आपल्या बाजूने झुकले पाहिजे, या दृष्टीने ते येत असतील. मात्र मग त्यांनी हे अचानकच असा स्टँड कसा घेतला असा प्रश्न आता सगळ्यांनाच पडतोय. तर परभणी जिल्ह्यातील धारासूरमध्ये जरांगे पाटील चावडी सभेमध्ये नेमकं काय म्हणाले हे आपण आता बघूयात.
मंत्री महोदय संजय शिरसाट साहेब असं वागतील असं आम्हाला कधीच वाटलं नव्हतं. मराठ्यांना तळ हातावरती झेलून मराठ्यांनी त्यांना सांभाळलं. त्याच मंत्री महोदयांनी अधिकाऱ्यांना सांगितलं अशी मला माहिती मिळती की मराठ्यांचे kunabipramanpatra ज्या नोंदी निघाल्या ते प्रमाणपत्र द्या, पण उशिरा द्या. आणि दुसरं असं सांगितलं जणू त्यांनी महाराष्ट्रातल्या अधिकाऱ्याला, व्हॅलिडिटी जी आहे ती ऍडमिशन किंवा त्याची नोकरी हुकल्याच्या नंतर द्या. इतकं वाईट पातक आणि इतका वाईट विचार गोरगरीब मराठ्यांच्या लेकरांच्या बद्दल संजय शिरसाट मंत्री साहेब करतील हे कधीच वाटलं नव्हतं. मराठ्यांना तुम्हाला सांगतो, तुम्ही सावध व्हा. आपले लेकरं मोठे होऊ नयेत म्हणून आपल्या बऱ्यावर कुणी नाहीये. ते काय करायचं कसं करायचं ते मी बघतो आता. मी एकतर कधीच कोणावरती खोटे आरोप करत नाही. ते आंतरवालीला पण यायचे, आम्ही त्यांना फोन करून सांगायचो की या या जिल्ह्यातल्या व्हॅलिडिटी थांबल्यात द्यायचे सांगा, kunabipramanpatra द्यायचे सांगा, मराठ्यांच्या पोराचं वाटोळं करू नका. ते आमच्या समोर फोन पण लावायचे, आम्ही त्यांचं कौतुक पण करायचो फोन लावल्याबद्दल. परंतु ही चाल ती पाठीमागून करतील हे कधी आम्हाला वाटलं नव्हतं. मंत्री संजय शिरसाट हे अधिकाऱ्यांना सांगतायत, नोंद असली तरी kunabipramanpatra लवकर द्यायचं नाही आणि kunabipramanpatra दिलं तर व्हॅलिडिटीचं मंत्रालय हे माझं आहे, सामाजिक न्याय मंत्रालय माझं आहे, अधिकाऱ्यांनी माझंच ऐकायचं, मराठ्यांना ऍडमिशन हुकल्याच्या नंतरच व्हॅलिडिटी द्यायची. इतका वाईट विचार त्यांचा असेल असं कधीच वाटलं नव्हतं. त्याचं कारण सांगतो, ज्यावेळेस ते अंतरवालीला आले त्यावेळेस आम्ही त्यांना हा विषय सांगितला होता. त्यावेळेस त्यांनी आमच्या समोरून सांगितलं होतं, प्रधान सचिवाला मी आजची आज आदेश काढून सूचना द्यायच्या सांगतो की महाराष्ट्रातल्या कुठल्याही व्हॅलिडिटी अधिकाऱ्यानं जर मराठ्यांची व्हॅलिडिटी रोखली तर त्याला आम्ही सस्पेंड करणार असा आदेश काढायचा सांगतो असं सांगितलं होतं. आजपर्यंत तो आदेश निघलेला नाही. याचाच अर्थ असा होतो की तुम्ही आम्हाला तोंडावरती गोड बोलता मतदानापुरतं आणि पाठीमागं तुम्ही अधिकाऱ्यांना सांगताय आपण व्हॅलिडिटी रोखू शकत नाही, पण 1-2 महिने फक्त लेट करा म्हणजे त्याचं ऍडमिशनचं त्याचं किंवा नोकरीला वाटोळ होईल. इतका वाईट विचार मंत्री संजय शिरसाटचा असेल असं कधीच वाटलं नव्हतं. इतकी गोरगरिबांच्या लेकराची पिळवणूक एखाद्या मंत्र्यांनी करायला नाही पाहिजे, कारण गाठ तर माझ्या संग आहे, मी सोडित नसतो कचाट्यात सापडल्यावर. माझ्या मराठ्यांचं वाटोळ जर व्हायला लागलं तर मी पळता भुईत कधी करणार, कारण ही साधी सोपी गोष्ट नाहीये. माझ्या समाजाला 70-75 वर्षापासून आरक्षण नव्हतं, आज आम्ही जीव जाळून मिळवलंय.
बघितलं मनोज_जरांगे पाटील काय म्हणाले ते. त्यामुळं कुठंतरी आता संजय_शिरसाट आणि मराठा समाज या दोघांमध्ये एक वाद निर्माण होण्याची शक्यता देखील व्यक्त होत आहे. या अनुषंगाने eknathshinde या गोष्टींकडे लक्ष देणार आहेत का, आपल्या मंत्र्यांना समज देणार आहेत का की खरंच नेमकं काय चाललंय, याच्या संदर्भात एखादी समितीकडून माहिती घेणार आहेत का? ते आता राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांना तातडीने ही माहिती सहज उपलब्ध होऊ शकते. त्यामुळं वेगवेगळ्या गोष्टींमुळं, वेगवेगळ्या वक्तव्यामुळं आपण बघतोय मागील काही दिवसांपासून संजय_शिरसाट हे विरोधकांच्या निशाण्यावर आहेत. रोज कुठलं ना कुठलं प्रकरण समोर येतंय आणि त्याला उत्तर कसे देतायत, ते उत्तर देताना देखील कशी घालमेल होती हे देखील सबंध महाराष्ट्र बघतोय. एक नुकताच त्यांचा तो आलेला व्हिडिओ, त्या अनुषंगाने सुरू झालेले वाद, पुन्हा छत्रपती संभाजीनगरमध्ये आल्याच्या नंतर अधिकाऱ्यांनी कामकाजांसाठी किंवा काही गोष्टींची मागणी करत असताना पैसे लागणार आहेत असा काढलेला विषय, त्यानंतर त्यांनी बोललेलं ते ठीक आहे, लागत असतील ती एखादी सहज बॅग उपलब्ध करून देता येईल असं केलेलं विधान, त्यामुळं संजय शिरसाट हे सातत्याने विरोधकांकडून ट्रोल होत आहेत, निशाण्यावर आहेत. एकनाथ शिंदे यांची प्रतिमा देखील मलिन होते आणि याबरोबरच राज्याचे मुख्यमंत्री या नात्याने देवेंद्र फडणवीसांच्या प्रतिमेला देखील तडे जात आहेत असं आपण रोज बघतोय. त्यामुळं हे सगळं असं ही जी उतरंड आहे वेगवेगळ्या प्रश्नांची, याला जबाबदार कोण आहे आणि या जबाबदारी असलेल्या व्यक्तींकडून खरंच जबाबदाऱ्या निभावल्या जात आहेत का, हा देखील प्रश्न निर्माण होतोय. मात्र सर्वात महत्त्वाची गोष्ट आपण बघतोय, मराठा आंदोलनाचा भडका कसा उडाला होता आणि याची सगळ्यांना माहितीच आहे. त्यामुळं आता कुठंतरी हा भडका उडू नये एक सत्ताधाऱ्यांसोबत, त्यामुळं विशेषतः शिंदे गटासोबत ते काळजी घेणार आहेत का याची आणि या अनुषंगाने चौकशी करणार आहेत का, हाच महत्त्वाचा प्रश्न आहे. आपल्याला देखील काय वाटतंय, खरंच आपल्याला नेमके kunabi प्रमाणपत्र काढताना मराठा बांधवांना काय अडचणी येत आहेत, या संदर्भात आपल्याला येणाऱ्या अडचणी आपण देखील कमेंटच्या माध्यमातून व्यक्त करू शकतात. आमचा व्हिडिओ आवडला असेल तर तो शेअर करावा, लाईक करावा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करावं. धन्यवाद.